नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण स्थानिक आणि तळागाळातील खेळाडूंना वाव मिळवण्यासाठी आयोजित नमो चषक स्पर्धेला कल्याण पश्चिम मतदारसंघातून जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. या स्पर्धेमध्ये तब्बल 30,000 खेळाडू सहभागी झाले असून ही नक्कीच अभिमानास्पद बाब असल्याचे गौरवोद्गार केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी काढले. भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या पुढाकाराने कल्याण पश्चिमेत नमो चषक अंतर्गत कबड्डी स्पर्धेला केंद्रीय मंत्री कपिल पाटील उपस्थित होते. गेल्या काही दिवसापासून कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात नमो चषक 2024 अंतर्गत विविध स्पर्धा खेळवल्या जात आहेत. या स्पर्धेमध्ये तब्बल 30,000 इतक्या प्रचंड मोठ्या संख्येने खेळाडू सहभागी झाले आहेत. माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या माध्यमातून अतिशय भव्य स्वरूपात या स्पर्धा होत असून त्यामध्ये नक्कीच उद्याचे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू घडतील असा विश्वासही केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश भाजपचे सहकार्यालय मंत्री भरत राऊत यांच्या हस्ते कबड्डी स्पर्धेतील विजेता संघ आणि उत्कृष्ट खेळाडूंचा बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. आतापर्यंत चित्रकला, बुद्धिबळ, फुटबॉल, क्रिकेट, कुस्ती, 100 ते 400 मीटर धावणे, बॅडमिंटन, एकांकिका, वक्तृत्व, नृत्य, कबड्डी आदी स्पर्धा संपन्न झाल्या आहेत. तर पुढील दिवसात व्हॉलीबॉल, कॅरम, रस्सीखेच, गायन या स्पर्धाही घेण्यात येणार आहेत, ज्याला आधी झालेल्या स्पर्धा इतकाच मोठा प्रतिसाद मिळत आहे. खो खो पाठोपाठ कबड्डीतील नरेंद्र पवार यांनी दाखवलेले प्रावीण्य खूप वाखाणण्याजोग आहे. काही दिवसापूर्वी नमो चषकात झालेल्या खो खो स्पर्धेमध्ये माजी आमदार नरेंद्र पवार यांनी आपल्या खो खोपटूचे प्रदर्शन घडवले होते. राजकारणात एक कसलेला खेळाडू म्हणून नावलौकिक मिळवलेल्या माजी आमदार नरेंद्र पवार यांनी कबड्डी स्पर्धेतही आपल्या कबड्डीचे कौशल्य दाखवून दिले. प्रतिस्पर्धी संघावर चढाई करत अतिशय चपळपणे एक गडी बाद करत पवार यांनी आपले कौशल्य सिद्ध केले. यावेळी युवा मोर्चा प्रदेश सरचिटणीस निखिल चव्हाण, महिला मोर्चा प्रदेश सचिव प्रिया शर्मा, कल्याण शहर मंडळ अध्यक्ष वरुण पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अमित धाक्रस, प्रेमनाथ म्हात्रे, ठाणे जिल्हा ग्रामीण संपर्क प्रमुख राजाभाऊ पातकर, कल्याण पश्चिम विधानसभा संयोजक अर्जुन म्हात्रे, माजी नगरसेवक अर्जुन भोईर, उपाध्यक्ष अनिल चौधरी, स्वप्नील काटे, कबड्डी स्पर्धेचे प्रमुख प्रताप टुमकर, सदा कोकणे, प्रदेश अनुसूचित मोर्चा उपाध्यक्ष डॉक्टर राजू राम, कल्याण जिल्हा युवा मोर्चा सरचिटणीस संदीप पाटील, गौरव गुजर, क्रीडा संयोजक संजय कारभारी, व्यापारी आघाडी अध्यक्ष रवी गुप्ता, उमेश मिसाळ, विनोद मुत्ता, राजेश ठाणगे, लीगल सेल उपाध्यक्ष ॲडव्होकेट समृद्ध ताडमारे, महेंद्र मिरजकर, समृद्धी देशपांडे, स्नेहल सोपरकर, दीपा शहा, जनार्दन कारभारी, मिलिंद सिंग, अनंता पाटील, अभिमन्यू पाटील, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पंच, शाळेचे व इतर कबड्डी खेळाडू, संघ व्यवस्थापक, क्रीडा शिक्षक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Bureau report, India TV news, Kalyan.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.